आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्याच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीत मतभिन्नता दिसून आली. तीन पक्षांची तीन वेगवेगळी मते समोर आली आहेत. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना चार भिंतींच्या आड तरी मविआने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवावा, ज्या पक्षाच्या जास्त जागा निवडून येतील त्या पक्षाला मुख्यमंत्रीपद हा फॉर्म्युला ठरवू नये, कारण त्यामुळे एकमेकांच्या जागा पाडल्या जातात. कोणताही चेहरा मविआने ठरवावा, आपण त्याला पाठिंबा देऊ असे म्हटले होते. त्यावर शुक्रवारी शरद पवार यांनी सध्याच्या सरकारला पर्याय कसा देता येईल यालाच महत्त्व द्यायला हवे, आधी सत्ता परिवर्तन असे म्हटले. मुख्यमंत्री होता यावे यासाठी उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीची साथ सोडू शकतात, तर ते आपल्यालाही पाठीत केव्हाही खंजीर खुपसू शकतात हे शरद पवार यांना माहिती आहे. त्यामुळे ते उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याची चूक कधीही करणार नाहीत, असा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात केला. उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या जाळ्यात फसले आहेत. काँग्रेसमध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री पदासाठी बाशिंग बांधून आहेत. सोबतच सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याचा शरद पवारांचा मनसुबा आहे. यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी याचना करत आहेत. उद्धव ठाकरेंनी अमित शहा यांच्या नावावर जसा खोटारडेपणा केला तसाच खोटारडेपणा ते शरद पवारांच्या नावाने करतील. मुख्यमंत्रीपद मिळवण्याकरता उद्धव ठाकरे दिल्लीला गेले होते, पण त्यांना तिथून पिटाळून लावले असा दावाही बावनकुळे यांनी केला. तिन्ही पक्षांचे श्रेष्ठी निर्णय घेतील. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले नाशिकमध्ये म्हणाले की विधानसभा निवडणुकीत मविआ हाच चेहरा बनून जनतेसमोर जाऊ. नागरिकांनी मविआला सत्ता दिल्यास तिन्ही पक्षांचे श्रेष्ठी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतील. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुण्यात शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना याबाबत प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, निवडणुकीआधी मुख्यमंत्री कोण हे ठरवण्यात आमच्या पक्षाला स्वारस्य नाही. सत्ता परिवर्तन होणे हे मला महत्त्वाचे वाटते.